सुटल्या या मैदानातला फायनलचा फेरा सुटला नऊ बाराचा एक नंबरचा मान कुणाच्या नसीबी कारण नसीब नसीब की बात है पहिल्या पळता ड्रायव्हरचा चलाकपणा चालवला आला शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय हटी आणि तटी लढत आहे काटा किर्र लढत आहे अतिशय सुंदर ढो फेडणारी लढत झाली आणि विश्रांती नंतर मालकाच्या नसी परत एकदा खुला इकडं बाळू ड्रायवर मांडवेकर पड्याल दिलीप नाना शिरस वतीकर आणि पलीकडे सलगरी क्रिंग राहिला अवघात युती ना तिकडं चौघात का प्रथम क्रमांकाचा मानकरी काही क्षणाचा अवधी निकाल येण्यासाठी फक्त काही क्षणाचा अवधी पंचांचा निर्णय आणखी बैलगाडी मारक लक्ष द्या बारा तारखेला आझाद बैल मैदान आहे मौजे अंगापूर सुवर्ण संधी सरग्याचं ऑनलाईन आणवणी सुरू आहे तेरा तारखेला मौजे चोराडे तालुका जिल्हा सातारा एक हातेत एक बैल मैदान या